इकडं आलेलो आहोत. इकडं खाय मग खाई आहे, खाई डायरेक्ट इकडनं खाली जायच्या ऐवजी वर जाणार.
जन्म कोकणातला गत जन्मीची पुण्याई.
इकडनं माझ्या मना.
कोकण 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 कोकण.
चला जाऊया आता. हे बघा इकडं वरनं आपण खाली आलो, तिकडं वर गेलेलो. नमस्कार मंडळी, मी कोकणचा नानू तुमचं आपल्या कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये एकदम डोंगराच्या कड्यावरनं तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर स्वा सबस्क्राईब करा आणि आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघू शकता आपण खालून एकदम वरती आलो आहे आणि आमची जी बाव बोलतात ती इकडं डोंगरात आहे आणि ती कशा प्रकारे तिची बांधणी कशा प्रकारे मी तुम्हाला दाखवतो. थोडंसं वरती जाऊया आपण डोंगराच्या थोडंसं वरच्या साईडला आणि एकदम प्रसन्न आणि शुद्ध हवा. हा बघा जबरदस्त एकदम वरच्या साईडला आलोय आपण डोंगरात. बाव बिव पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आहे. आणि मंडळी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. इकडे डुकरा बिकरा सहसा फिरत असतात, दव पडलाय थोडा थोडा. हे बघा, जय श्रीराम. पूर्ण डोंगर आणि आपण इकडं आलेलो आहोत. इकडं खाय मग खाई आहे, खाई डायरेक्ट इकडनं खाली जायच्या ऐवजी वर जाणार. अशी इकडनं माझ्या मनात. तर मंडळी मी डोंगराच्या एकदम वरच्या टोकाला आलो होतो आणि वरती डोंगरावरती जाण्यासाठी कोणताही रस्ता नाही आहे, त्यामुळे एक खालचा जो डोंगर आहे तो सपाट वरती चढून यावं लागतं कुठचाही आधार न घेता. आणि तो आम्ही उतरताना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मंडळी हे डोंगराच्या वरती आम्ही आलो आहे आणि खाली जेव्हा आम्ही जातो ना तेव्हा काहीच आधार नसतो, तेव्हा पण आम्ही कसं जातो ते सुद्धा तुम्ही पहा. तर इथे आपण आतमध्ये जेव्हा जंगलामध्ये आहे आहोत इथे, तर इथे आमच्याकडं पाणी असतं बागेसाठी. तिथल्या जागेवरती आपण आलो आहे. एक झरा आहे छोटासा जो बारा महिने वाहतो आणि तो डोंगराच्या एकदम वरच्या टॉपला आहे. तर तिथे आमच्याकडची लोकं अशी बांध बांधून तो पाणी साचवतात आणि मग तो रात्री साचतं पाणी आणि सकाळला लोकं बाव फोडायला येतात. तसंच आम्हीसुद्धा आलो होतो, पण काही गडबड झाली होती आणि बाव थोडी लिकेज झाली होती. मग त्याच्यामुळे आम्ही ब परत बाव व्यवस्थित करून लिपली ती आणि मग दुसऱ्या दिवशी यावं लागणार होतं. असं थोडंसं पाण्याचा प्रॉब्लेम असतं बागेला. तर आता आम्ही व वरतून निघतोय, बघा कसा मागचा नजारा आहे. एकदम वरच्या डोंगराच्या टोकावरती आलो आहे. आता आम्ही निघतो इथून आणि आता खालच्या भागाला आम्ही जेव्हा जाऊ तेव्हा तिथला भाग तो कसा असेल हे तुम्ही नक्की बघा. कारण आपण जेव्हा डोंगर दऱ्यांच्या कपाऱ्यांच्या तेव्हा फिरतो तेव्हा आपल्याला जाणवतं, अरे यार आपल्या वे अजून वेगळ्या जगापेक्षा काहीतरी एक वेगळं जग आहे आणि ते निसर्गाचं जग आहे. आणि बाकी साधारण जीवन जगत असताना आपण निसर्गाच्या सानिध्यात तर जगलो तर एक आणखीन वेगळीच मजा असते आणि ती वेगळी मजा आम्ही लहानपणापासून घेत आलेलो आहोत. तर मंडळी आम्ही बघत होतो कसं काय आहे आणि आता पाणी कितपत आहे, तर पाणी होतं बऱ्यापैकी. तर आता आपण इथून निघा निघायचा विचार करतोय. दादा थोडीशी आपल्याला माहिती पण सांगत होता कसं काय असतं काय नाही असतं, पाणी कधीपर्यंत टिकतं आणि किती दिवसांनी ते पाणी आटतं वरचं आणि कशा प्रकारे मग पुढं त्यांचं नियोजन असतं, या सगळ्याबद्दल त्याने आपल्याला माहिती दिली.
नाही हो, हे जात ना.
हो रे, तिच्या आईला पाणी नाही भेटलं तर वाट लागते. हा बघ असा पाईप लावलेला इथं.
बंद कर, बंद कर.
आम्ही गड्या आईच्या गावा एवढा चढून आला, एवढा उतरून जायचा. पप्पांच्या चपलात काटा आहे वाटतं. हम्म काय जो लसतो इथं. हे बघा इकडं वरनं आपण खाली आला, तिकडं वर गेलेला, तेवढा खाली आला इथं. चला आज पाणीच नाही भेटलं आज.